कन्सेप्टविषयी जर कॉमन प्रश्न असा जर सगळीकडून येत असेल तर एक तो स्वाभाविक प्रश्न येतो फॉस्टर केअर सर्व्हिसच्या संबंधात. जेव्हा जेव्हा विषय छेडला जातो, जेव्हा जेव्हा डिस्कशन जेव्हा घडतं, तेव्हा हा प्रश्न अगदी कॉमनली विचारला जातो आम्हाला की तुमचं ऑर्फनेज आहे का आणि तुमच्याकडून किती मुलांना फॉस्टरिंग आतापर्यंत झालेलं आहे. हा जेव्हा प्रश्न येतो ना, तेव्हा खरंच म्हणजे हा स्वाभाविक प्रश्न येणारा आहे, कारण जेव्हा योजनांची, सेवांची अंमलबजावणी, धोरणांची अंमलबजावणी व्हायची असते तेव्हा त्याचे बेनिफिशरीज किती असाच विचार नक्कीच मनात येणार आहे आणि हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक असं आम्ही आतापर्यंत मानत आलेलो आहे. पण विषय असा आहे, जेव्हा आपण फॉस्टर केअर सर्व्हिसच्या संबंधात विचार करतो ना, तेव्हा त्याच्याबरोबर जाणारी ही अडॉप्शन याच्या संबंधात पण विचार आपल्याला करावा लागेल, कारण अडॉप्शन हे परमनंट सोल्युशन आहे. जे इन्स्टिट्यूशनलाइज मुलं असतात, जी अनाथ आश्रमात राहणारी मुलं असतात आणि त्यांच्यासाठी फॅमिलीचा आधार द्यायचा जर असेल आणि मुलांचे जे सगळ्यात महत्वाचे राईट्स आहेत त्यांचं जर विचार करायचा असेल तर best interest of the child असा जर विचार केला तर त्यांना कुटुंब मिळालं पाहिजे, हे नक्की आहे. त्याच्यासाठी परमनंट सोल्युशन हे सगळ्यात प्रभावी नक्कीच असणार आहे. पण या अडॉप्शनचं जर आपण इतिहास पाहिला तर 1956 साली अडॉप्शनचा कायदा अस्तित्वात आला, म्हणजे हिंदू अडॉप्शन आणि Maintenance Act, Hindu Adoption and Maintenance Act 1956 या साली हा खरं तर ऍक्ट आला आणि त्याच्यानंतर आतापर्यंत त्याचा जर विचार केला तर 69 वर्ष झालेली आहेत या कायद्याला लागू होऊन. पण समाजातला जो काही पार्ट आहे, एनजीओचं जे कॉन्ट्रीब्युशन या संबंधातलं आहे आणि सगळ्या समाजाने या अडॉप्शनकडे बघण्याचा जो काही दृष्टिकोन आहे याचा सगळ्याचा जर विचार केला तर 69 वर्षात आत्ता प्रत्येक वर्षाला 4000चं अडॉप्शन आपल्या देशात होत आहे आणि 30,000ची संख्या ही वेटिंग लिस्ट असते. केवढा मोठा 125 करोडची लोकसंख्या असलेला देश, त्याच्यात फॅमिली बेस्ड सर्व्हिस म्हणून एक परमनंट सोल्युशन म्हणून अडॉप्शनकडे बघितलं जातं आणि त्याची स्थिती जर ही असेल तर आमचं टेम्पररी सोल्युशन म्हणून आम्ही फॉस्टर केअर सर्व्हिसचं प्रमोशन करतोय Swanath Foundation कडून खरं तर. आणि असा जर विषय असेल ज्याच्या संबंधात लोकांना माहितीच नाहीये हा विषय काय, जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा आम्ही भगवान श्रीकृष्णाचं म्हणूनच उदाहरण देतो की भगवान श्रीकृष्ण हा यशोदा नंदाकडे राहिला कारण त्याचे आई वडील कैदेत होते.
आणि आई वडील जेव्हा कैदेत असतात तेव्हा मुलांचं पालनपोषण, त्यांचं संगोपन, त्यांचं अपब्रिंगिंग हे एका चांगल्या फॅमिली बेस्ड एन्व्हायरमेंटमध्ये होणं अपेक्षित असतं, गरजेचं असतं आणि हे मुलांचे हक्क आहेत आणि ते त्यांना मिळाले पाहिजेत. म्हणून आपण एकीकडून आपला देश हा यासाठी बांधील आहे आणि एकीकडे टेम्पररी पॅरेंटिंगचा आधार जर मुलांना दिला गेला तर जसा भगवान श्रीकृष्ण हा कैदेत आई वडील असेपर्यंत यशोदानंदाकडे राहिला आणि तिथे त्याचे ज्या पद्धतीने काळजी घेतली गेली, ज्या पद्धतीने त्याचं संगोपन, त्याला संस्कार मिळाले आणि तो बहुआयामी झाला, असेच आमची ही मुलं बहुआयामी व्यक्तित्व बनू शकतात. म्हणूनच आम्ही Swanath Foundation कडून म्हणतो आहोत की फॉस्टर केअर सर्व्हिसचा आधार आमच्या मुलांना मिळाला पाहिजे. याच्यात लाभार्थींची संख्या आमच्याकडे खरंच नाहीये. जर म्हटलं तर अगदी नगण्य स्वरूपात आम्ही सांगू शकतो की आतापर्यंत 19-20 पर्यंत फॉस्टर केअरचं काम आता आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्राचा जर विचार केला तर होऊ शकलं असेल. जेव्हा याच्याबद्दल आम्ही असेसमेंट करण्याचा प्रयत्न केला तेव्हा काही अजून एक थोडे थोडे आकडे आमच्या समोर आले जे पूर्णपणे आम्हाला मिळालेले नाहीयेत. त्यासाठी आम्ही सरकारकडे पुन्हा एकदा मागणी करणार आहोत की फॉस्टरिंगला आतापर्यंत गेलेल्या मुलांची संख्या किती. हा विषयच मुळात इतका एका अर्थाने म्हटलं तर सोपा, पण एका अर्थाने म्हटलं तर खरंच कठीण आहे. यासाठी समाजाला पुढे यावं लागेल, यासाठी यशोदानंद बनावं लागेल, यासाठी कृष्णाची निवड करावी लागेल आणि मगच फॉस्टरिंगचा एक चांगला अनुभव आपल्या राज्यात होऊ शकतो, मिळू शकतो. आणि पर्यायाने संपूर्ण देशभरात ही जेव्हा जनजागृती होईल, या संबंधातलं अभियान एक चांगल्या पद्धतीचं स्वरूप प्राप्त करेल, तेव्हाच खरं तर आमची मुलं ही अनाथ राहणार नाहीत, ती खरं तर सक्षम स्वनाथच बनतील. कारण आताही ती स्वनाथच आहेत, आताही ती सक्षमच आहेत, पण त्यांचा जो झगडा चालतो आयुष्यभराचा, त्यांचा जो संघर्ष चालतो आयुष्यभराचा, तो आपण खरंच कल्पना नाही करू शकत, इतका भयंकर आहे. आणि यासाठी Swanath Foundation म्हणून आम्ही फॉस्टर केअर सर्व्हिस, प्रतिपालकत्व योजना, पालन पोषण देखरेख सेवा या संबंधातला आग्रह धरतोय. आणि हे जन अभियान जेव्हा खूप चांगल्या पद्धतीने आपल्या समाजात रन होईल ना, तेव्हा आमच्या मुलांना न्याय मिळेल, आमच्या मुलांचे हक्क जोपासले जातील आणि त्यांचं सुखी, समृद्ध आणि एक कमालीचं असं त्यांचं बालपण असेल आणि त्यांचं संगोपन, त्यांच्या सगळ्याच गोष्टींची काळजी टेम्पररी पॅरेंटिंगच्या आधाराने घेतली जाईल आणि ते खूप सक्षम आणि संस्कारक्षम अशी ही सगळी युवा पिढी पुढे जाईल. याचसाठी Swanath Foundationचा आग्रह आहे आणि आम्ही याचसाठी खरं तर बांधील आहोत. पुन्हा पुन्हा आपण या सगळ्या विषयाचा उहापोह करत जाऊ, पण पुढे जाऊन आम्हाला संख्येच्या दृष्टीने खरं तर विचारलं जाऊ नये. हा विषय कसा आहे, या विषयातले जे काही डिटेल्स आहेत ते समजण्याचा प्रयत्न जर समाजाकडून झाला आणि सगळ्यांकडून झाला तर हा विषय खरंच खूप चांगल्या पद्धतीने समाजात एक आपलं स्थान तयार करून नक्की घेईल, हा विश्वास आमचा आहे. पुन्हा परत भेटू आपण पुढच्या आठवड्यात. आज तुर्तास आज इथेच थांबू. Thank you.